मराठा आरक्षणासाठी सध्या मनोज जरांगे हे मुंबईतील आझाद मैदान येथे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचे आंदोलन किती दिवस चालणार हे अजूनही अनिश्चित आहे आणि त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक मराठा समाज बांधव मुंबईला गेलेले आहेत. तेथील समाज बांधवांना खाण्याची व्यवस्था व्हावी यासाठी करमाळ्यातून भाकरी, चपाती, लाडू याशिवाय इतर चिवडा असं साहित्य पाठवलं जात आहे. नेमकं काय काय पाठवलं जातं याच्यात?
नमस्कार, मी एक मराठा स्वयंसेवक करमाळा व करमाळा तालुका शहरच्या वतीने बहुजन समाजाचा एक सामान्य कार्यकर्ता, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने व आपल्या सर्वांच्या पाठिंब्याने मी तिथं आलेल्या मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी सर्व स्तरातील लोक तिथं आलेले आहेत. मराठा समाजच नाही तर बहुजन समाज जो तिथे एकवटला आहे आणि जो सुशिक्षित गरीब मराठा समाज आहे त्यांना जो खरीच गरज आहे आरक्षणाची, ते आरक्षण घेतल्याशिवाय येणारच नाहीत यासाठी लढा देत आहे. तिथल्या सरकारने जे त्यांच्यावर 2 दिवसात आम्ही मीडियाच्या माध्यमातून आणि आम्ही स्वतः तिथं अनुभवलेला आमचं स्वतःची कथा आहे की तिथून पुढे CST स्टेशनपासून 4-4 किलोमीटर पुढं एकही दुकान उघडं नव्हतं, एकही हॉटेल उघडं नव्हतं, एकही स्टॉल उघडा नव्हता. आम्हाला 10 रुपयाचा वडापाव 30 रुपयाला घेतला आणि छोटी बाटली 10 वाली 20 रुपयाला मिळाली, पण ते बी 5 किलोमीटर अंतरावरनं. आमचे हाल एवढे झाले, पण आम्ही मराठे आहेत, आम्ही कुठेही म्हणजे काही आम्ही त्यांना जी आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न होता ते आंदोलन आम्ही कधी समाप्त आणि चिरडू देणार नाही, आम्ही मागं हटणार नाही. त्या अनुषंगाने आम्ही तिथून एक दिवस आधी आलो इकडं आणि तमाम महाराष्ट्रातले असतील, सर्व भूतलातले असतील, म्हणजे सर्व महाराष्ट्रातले समाज बांधव त्यांनी अशी सोय करून माझ्या तिथल्या बांधवांना काही कमी पडणार नाही. सोलापूरच्या
आज आपण काय काय चालवलेलं आहे नेमकं यामध्ये?
आम्ही इथे लाडू, शेव चिवडा आणि शेंगदाण्याची चटणी, मिरचीचा ठेचा, लोणचं, ज्या काही प्रत्येक व्यक्तीला जेवढं लागतं तेवढं अन्नाचं साहित्य आम्ही प्रत्येक एका व्यक्तीस कमीत कमी 2000 लोकांना पुरेल एवढा साठा आम्ही घेऊन जात आहे.
हे कसं नेलं जाणार आहे आणि हे जमा कसं केलेलं आहे?
येथील करमाळा शहरातील सर्वांचे बहुजनांनी फक्त एक मेसेज व्हायरल केला की इथं आम्ही आपण घेऊन जात आहे. जर एकट्याने केलं असतं तर ते नावासाठी असलं असतं, पण ह्याच्या पाठीमागं, ह्या आंदोलनाच्या पाठीमागं पूर्ण बहुजन समाज आहे. हे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांनी लक्षात घ्यावं की आता गावोगावी बहुजन एकवटला आहे आणि ह्या समाजाच्या पाठीमागं आता पूर्ण मराठा समाज नाही तर बहुजन समाज बरोबर आहे. या अनुषंगाने जर करमाळ्यातली ठिणगी जर पडत आहे तर आम्हाला आरक्षण द्यावं आणि हे आंदोलन सर्वसामान्य अत्याचार थांबवावा हेच आहे आपल्या माध्यमातून सांगतो.
आपण या ठिकाणी पाहू शकतोय, या ठिकाणी चिवडा बनवण्याचं काम सुरू आहे, एका ठिकाणी लाडू बनवण्याचं काम सुरू आहे.
हे सर्व समाज बांधवांसाठी येथे स्वयंपाक बनवण्याचं काम सुरू आहे आणि हा सर्व स्वयंपाक मुंबईला पाठवला जाणार आहे. आपण पाहू शकतो करमाळा येथील बाहेर तालीम गणेशोत्सव मंडळाच्या समोर हे स्वयंपाक बनवण्याचं काम सुरू आहे. सर्व समाज बांधव या ठिकाणी झटत आहेत. सर्व मोठ्या जास्तीत जास्त लोकांना स्वयंपाक कसा जाईल याचं नियोजन या ठिकाणी केलं जात आहे.
आणि हे सर्व करमाळा शहर व तालुक्याच्या वतीने आहे. हे सर्वांना सांगण्यात एवढंच सांगण्यासाठी मी परत एकदा रिपीट करतो की हे सर्व करमाळा शहर व तालुक्याच्या वतीने.
नेमकं ही कसं तयार केलंय नेमकं सांगा जरा काय.
सर्व मराठा सेवकांनी गोळा केलेले, बहुजन, सर्व बहुजन मराठा सेवक, सर्व करमाळ्यातील पूर्ण सकल मराठा तालुका शहर सर्वांच्या वतीने देण्याचं मुंबईला पाठवायचं चाललं.
श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या करमाळ्यातील पुतळ्यासमोर हे सध्या स्वयंपाक तयार करण्याचं काम सुरू. नेमकं तुम्ही काय सांगाल?
राज्य सरकारने मराठा जाणीवपूर्वक अवहेलना केलेली आहे. आंदोलन स्थळापासून जवळ असलेली सर्व हॉटेले तसेच खाण्याचे इतर खाद्यपदार्थांचे दुकाने मुद्दामहून बंद करण्यात आलेली आहेत. लोकांना, आंदोलकांना याचा त्रास व्हावा व तिथून ते निघून जावे यासाठी हे राज्य सरकार जाणीवपूर्वक मराठा बांधवांची अवहेलना करत आहे. या घटनेचा एक मराठा समाजाच्या वतीने मी जाहीर निषेध करतो.
आज आपण नेमकं काय काय बनवलंय, नेमकं काय कसं जमा केलंय एवढं साहित्य?
काल संध्याकाळी आमचे जे आंदोलक या ठिकाणी परतले व तेथील परिस्थितीची जाणीव त्यांना असल्याने आमचा विचार झाला की बाबा आझाद मैदानावर जे आंदोलक आमचे भर पावसात तग धरून आहेत त्यांची जी खाण्याची व इतर मूलभूत गरजांची जी आबाळ झाली यास अनुसरून करमाळा शहर व तालुका मराठा समाज तसेच इतर सामाजिक संघटनांच्या वतीने आम्ही शहरवासियांना व तालुक्यावासियांना आवाहन करून प्रत्येक घरातून किमान 10 चपाती किंवा भाकरी व इतर खाद्यपदार्थ आम्ही गोळा केले.
आपण पाहिलं
आज आमचे इतर कार्यकर्ते रेल्वेनी मुंबईकडे आझाद मैदानाकडे हे सर्व खाद्यपदार्थ साहित्य घेऊन निघणार आहेत.
आणखी काही समाज बांधव आपल्या बरोबर आहेत. नेमकं तुम्हाला काय वाटतंय, कसं तयार केलंय हे सगळं, कसं जाणार आहे?
मुळात मूळ मुद्दा असा आहे की संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन करमाळा शहर व तालुक्यातून किमान एक 20,000 ते 25,000 मॉब हा आपापल्या परीने 28 तारखेला सकाळी 10 वाजता ठरल्याप्रमाणे बैठकीत जे ठरलं होतं आपलं त्याप्रमाणे आपापल्या पद्धतीने मुंबईकडे रवाना झाला होता. त्याच पद्धतीने आम्ही सर्व सकल मराठा समाज करमाळा शहराच्या वतीने मुंबईकडे निघालो असताना गेल्याच्या नंतर तिथं आम्हाला काही विशेष अशा वेगवेगळ्याच उणिवा जाणवल्या, ज्या की प्रशासनाने करायला हव्या होत्या. की तिथं जेवणाची सोय नव्हती, तिथं पूर्ण अंधार होता, तसेच शौचालयाची कुठलीही सुविधा नव्हती. सर्वात मुळात म्हणजे तिथे आलेल्या सर्व आंदोलकांना अक्षरशः आलेल्या ट्रेनमधून ट्रेनच्या नुसार शौचालयाला जावं लागलं. ही परिस्थिती बघून आम्ही काल पहाटे पहाटे पुन्हा करमाळ्याकडे आलो व तिथली जी कमतरता आहे मुळात ती जेवणाची सोय नाही नसल्या कारणाने करमाळा शहरातून आम्ही काही ठराविक जणांनी असा निर्णय घेतला की चलो चलो मुंबई आणि अपडाऊन मुंबई याच पद्धतीने काही ठराविक मराठा योद्धे मुंबईला जाणार आहेत. ते आल्याच्या नंतर परत दुसरे पुन्हा खाद्यपदार्थ घेऊन मुंबईकडे रवाना होणार आहेत.
आपण या ठिकाणी पाहू शकतोय फरसाण आहे, याबरोबर हिरवी मिरची आहे, यानंतर शेंगदाण्याची चटणी सोलापूरची जी प्रसिद्ध आहे शेंगदाण्याची चटणी आणि याबरोबर भाकरी, चपाती, असं हे टिकणारं म्हणजे लवकर जे अन्न खराब होणार नाही असं हे अन्न घेऊन चाललेले आहे. त्याबरोबर लोणचं देखील आहे. हे मराठा समाज बांधव आहेत की ते सगळं जे करमाळा शहरातून आणि ग्रामीण भागातून जे काही चपात्या असतील, भाकरी असतील किंवा शेंगा चटणी आहे, ही आणलं दिलं जात आहे इथं आणि ती एकत्रित करून पुन्हा सोलापूरकडे सोलापूर म्हणजे सोलापूर सिद्धेश्वर जी गाडी आहे त्या गाडीने ही पाठवण्याची व्यवस्था केली जात आहे. यातील समाज बांधव ही धान्य घेऊन जाणार आहेत. याबरोबर कागद देखील म्हणजे तिथं ही जी तयार केलेलं खाण्याचे पदार्थ आहेत ती देण्याची व्यवस्था तिथे असावी यासाठी कागद देखील फाडले जात आहेत. हे संपूर्ण व्यवस्था या ठिकाणी केली जात आहे आणि एक त्याचं पूर्ण पॅकेट कसं तयार होईल हे पॅकेट तिथं वाटप केलं जाणार आहे. या ठिकाणी स्वयंपाक सुरू आहे. श्री गणरायाच्या समोर हा स्वयंपाक सुरू आहे. या ठिकाणी करमाळा शहरातील सर्व समाज बांधव या ठिकाणी झटत आहेत. जसं आपल्याकडं एखादं लग्न कार्य असतं किंवा एखादा उत्सव असतो त्यामध्ये जसं सर्व कार्यकर्ते झटतात तसं या ठिकाणी समाज बांधव झटत आहेत. येथे लाडू बनवण्याचं काम सुरू आहे, आपण पाहू शकतो. इकडे चिवड्यासाठी शेंगदाणे तयार करण्याचं काम सुरू आहे, आपण पाहू शकतो. या ठिकाणी सर्व समाज बांधव झटत आहेत आणि हे सर्व एकत्रित करून सर्व पदार्थ रेल्वेने जेऊर रेल्वे स्थानकावरून मुंबईला रेल्वेने पाठवले जाणार आहेत.